बोगस शालार्थ आयडी आणि शिक्षक भरती घोटाळ्याच्या तपासणीसाठी Nagpur पोलिसांची SIT वेगानं तपास करते. पहिल्यांदाच एका शिक्षण संस्था चालकाला अटक करण्यात आलेली आहे. या संदर्भात SITला तपासामध्ये मार्गदर्शन करणारे IPS अधिकारी राहुल मदने यांनी NDTV मराठीसोबत बोलताना मोठे खुलासे केलेत. नेमकं काय काय सांगितलेलं आहे त्यांनी जाणून घेऊयात.
Nagpur police bogus शालार्थ ID आणि शिक्षक भरती घोटाळ्यामध्ये तपास करत आहेत. अत्यंत वेगळ्या पद्धतीचा आणि मोठा होत जाणारा असा हा घोटाळा आहे आणि अपेक्षांचं ओझं म्हणा, अपेक्षांचा दबाव म्हणा, तो सगळा असताना देखील योग्य दिशेने त्यांचा तपास सुरू आहे. आणि या घोटाळ्याच्या चौकशीमध्ये त्यांनी पहिल्यांदाच एका संस्था चालकाला अटक केलेली आहे. हा तोच संस्था चालक आहे, चरण चेटुले त्याचं नाव आहे, ज्यांनी पात्रता आणि अनुभव नसताना मुख्याध्यापक म्हणून थेट नेमणूक केली होती. आपल्यासोबत मुख्य जे तपासाचे मुख्य आहेत उपायुक्त राहुल मदने सर आहेत. राहुलजी, आपण NDTV मराठीशी बोलताय, खूप खूप धन्यवाद. मला सांगा, संस्था चालकांनी पात्रता आणि अनुभव नसताना बोगस कागदांवरती सही केली, त्याला थेट मुख्याध्यापक केलं, कसं पाहता आपण?
नाही, याच्यामध्ये जर पाहिलं तर याच्यामध्ये दोन ऑफेन्स दाखल आहेत. त्याच्यामध्ये सदर पोलीस स्टेशनला ज्या ठिकाणी चरणसिंग चेटोले यांना अटक केलेले आहे, त्याच्यामध्ये त्यांच्या संस्थेचे सचिव आहेत, त्यांचाच मुलगा त्या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून अपॉइंटमेंट केला. हे पहिलं प्रकरण ज्यावेळेस आमच्या निदर्शनास आलं की अशा पद्धतीने जे बोगस डॉक्युमेंट जे त्याचा मुख्याध्यापक होण्यापूर्वी सहशिक्षकपदी नियुक्ती होण्यासंदर्भात जे काही डॉक्युमेंट बनवले हे बोगस डॉक्युमेंट बनवले, त्याच्या अनुषंगाने पुन्हा त्यांनी मुख्याध्यापक पदाची जी जाहिरात काढून त्याला पात्र ठरवून त्याची नियुक्ती केली. याचा तपास करत असताना बऱ्याच गोष्टी निदर्शनास आल्याच. त्याचबरोबर जे सायबर पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल आहे, त्याच्यामध्ये त्यांनी प्राथमिक 580 लोकांचे प्रस्ताव, कोणतेही प्रस्ताव शिक्षण विभागाला प्राप्त न होता त्याच्यामध्ये त्याच्या शालार्थ ID काढले गेले अशा स्वरूपाची फिर्याद दाखल केली. नंतर त्याच्यामध्ये काही संख्या वाढली, ज्याच्यामध्ये जे प्राथमिक शिक्षक आहेत, प्राथमिकचे जे आहेत त्याच्यामध्ये जवळपास आतापर्यंत 681 लोकांना असं शालार्थ ID देण्यात आले. त्याच्यामध्ये कोणताही प्रस्ताव ह्याच्यामध्ये आलेला नाही आहे आणि मुख्याध्यापकांना शालार्थ ID प्राप्त झालेला आहे. या संबंधी जे गुन्हे दाखल आहे त्याच्यामध्ये आतापर्यंत आम्ही जवळपास 16 आरोपींना या ठिकाणी 2 गुन्ह्यात आरोपी अटक केलेले आहे. ह्याच्यामध्ये प्राथमिक पाहिलं असता याच्यामध्ये जे माध्यमिक शिक्षणाधिकारी असतील, त्यानंतर डेप्युटी डायरेक्टर असतील, याचा सहभाग आढळून आला. त्याच्या अनुषंगाने आम्ही डेप्युटी डायरेक्टर, 3 डेप्युटी डायरेक्टर, माध्यमिक शिक्षण अधिकारी यांना पण आतापर्यंत अटक केलेला आहे, जामीन नाकारलेला आहे. एकंदरीत जर ह्या गुन्ह्याचं स्वरूप पाहिलं असता कुठेतरी संस्थाचालक जे आहे आतापर्यंत असे आहे की 36 संस्थाचालक याच्यामध्ये सहभाग दिसून येते. त्याच्या अनुषंगाने आम्ही तपास करत आहोत. त्याच्याच अनुषंगाने पॅरलल सुद्धा शिक्षण विभाग सुद्धा या ठिकाणी माननीय शिक्षण आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली तेही इन्क्वायरी करत आहेत. त्यामुळे कुठेतरी आम्हाला त्यांचीही मदत होत आहे की काही ठिकाणी असं निदर्शनास तपासात आलेलं आहे की त्या ठिकाणी फायलीच आलेल्या नाही आहेत, पण शालार्थ ID मात्र इश्यू केलेला आहेत. हा
अशा किती किती फायली आहेत अशा?
नाही, आता जवळपास आम्ही त्याचा फायली घेतो की बऱ्यापैकी असे मॅक्झिमम फायली आहेत की त्यांचा प्रस्तावच शिक्षण अधिकाऱ्यांकडे किंवा डेप्युटी डायरेक्टरांकडे आलेले नाही आहेत, परंतु शालार्थ ID issue झालेले आहेत असे प्रस्ताव आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी संबंधित मुख्याध्यापक असतील, त्या ठिकाणी संस्थेचे सचिव असतील, अध्यक्ष असतील, या ठिकाणी निश्चितच त्यांच्यावर कारवाई होईल.
खूप खूप धन्यवाद. तर उपायुक्त राहुल मदने स्वतः आपल्याला सांगतायत की या प्रकरणामध्ये प्रत्येकाचाच कुठे ना कुठे सहभाग दिसून येतोय, अधिकारी दोषी दिसत आहेत, त्यांच्या चुका झालेल्या आहेत, प्रोसिजरल लॅप्सेस आहेत आणि 681 शिक्षक बोगस शिक्षक होते आणि ते दर महिन्याला 180 कोटी रुपयाचा पगार सरकारी खजिन्यातून घेत होते. नक्कीच फार मोठे आकडे आहेत आणि याची व्याप्ती अजून वाढण्याची शक्यता आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.